12 दिवसाची बाळंतीण असलेल्या महिला अधिकाऱ्याने परवानगी देण्यासाठी 1.5 लाख रुपयांची लाच घेतल्याने तिच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या महिला अधिकाऱ्याचे नाव आरती लाळे असून त्या पुरातत्व विभागात सहाय्यक संचालक या पदावर सरकारवाड्यामध्ये कार्यरत आहे. विशेष म्हणजे राज्यातील पुरातत्व विभागाचा संचालक तेजस गर्गे सुद्धा आता भ्रष्टाचाराच्या जाळ्यामध्ये अडकला आहे. रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी कंपनी सुरू करण्यासाठी पुरातत्व विभागाच्या नाहरकत प्रमाणपत्राच्या मोबदल्यात 1.5 लाखाची लाच स्वीकारण्यात आली होती. स्वीकारणाऱ्या पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक आरती लाळे आणि तेजस गर्गे या दोघांच्या विरोधात लाचेचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाला. याबाबत लाचलुचपत विभाग पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी अधिक माहिती दिली.
सहाय्यक असं आहे, पण त्यांच्याकडे सहाय्यक संचालकाचा पदभार पण होता. या मॅटर्निटी लीव्हवरती आहेत, पण आळे यांनी हे सगळे पेपर्स तयार केले होते, त्यांची NOC तयार केली होती. मात्र जर ती तुम्हाला हवी असेल, द्यायची असेल तर तुम्हाला त्यापूर्वी आम्हाला पैसे द्यावे लागतील असं म्हणून तक्रारदाराला सांगितलं. फोनवर त्यांनी तक्रारदारांनी त्यांना संपर्क केला, त्यांनी त्यांना घरी भेटायला बोलवलं. त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला NOC देते, तुम्ही पैसे घेऊन या. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे इतक्यातच एक 10-12 दिवसातच त्यांची डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या घरीच ही सापळा कारवाई करावी लागलेली आहे आम्हाला. अगदीच लहान बाळ असल्यामुळे सध्या आम्ही एकूण मेडिकल परिस्थिती आणि छोटं बाळ बघता म्हणजे अगदी नवजातच आहे, त्यामुळे सध्या आम्ही अटक केलेली नाही आहे. त्यांना CrPC 41 अंतर्गत आम्ही नोटीस दिलेली आहे आणि गरजेनुसार तपासाला आम्ही त्यांना बोलवून घेत आहोत.
लाच दिल्याशिवाय काम होत नाही असे शासकीय कार्यालयामध्ये एकही खाते शिल्लक राहिलेले नाही हे यामुळे सिद्ध होतं. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।